नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही?
संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा.
इथे मी आहे, माझे पप्पा आहेत.
भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मम्मीचा फोन घे ना.
<laughs> मम्मीला दे.
एवढा खराब झाला.
आणि इथं मम्मी आहे. आम्ही काय बनवते का काय आज काय आहे हा जेवायला?
आज शेवग्याच्या शेंगा.
वाव.
हम्म.
आम्ही आता क्रिकेट खेळतोय. एक बॉल मारून दाखव अप्पा.
यस.
अप्पा, ह्या पकडा ना.
ओके.
मी बॅटिंग करतो यार.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? खूप दिवसातून आपण कॅमेरासमोर साईच्या चॅनलवरती आलेला आहे आणि साईने काल बॅट घेतली आणि बॉल त्याचा होता ॲक्च्युली अगोदरच. आणि आता तो शाळेतून आला, क्लासमधून आला का फक्त काय करतो, बॅट आणि बॉल घेतो, खेळतो. ॲक्च्युली ते चांगलं झालं आहे, कारण तो मोबाईल वापरायचा जास्त नाही, पण थोडा मोबाईल वापरायचा. आता सगळेच मुलं वापरतात, तोही वापरतो. पण मला कधी कधी असं वाटायचं की बाबा काय मोबाईल वापरतोय, बस झालं बस झालं. तर हे जे त्याने काय चालू केलं आहे ते बघून मला खूप छान वाटतंय, जेणेकरून त्याची म्हणजे शारीरिक हालचाल खूप होते आणि त्यालाही आनंद वाटतोय. साई, तुला काय वाटतंय?
मस्त.
एकदम भारी वाटतंय का?
हो.
मस्त ना? ओके, मग खेळ बरं, बघू दाखव. हां, फक्त माझा इकडे इकडे लॅपटॉप, प्रिंटर आहे, तिकडे टी व्ही आहे, त्याचबरोबर बाकीच्या गोष्टी त्या फुटल्या नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आणि मस्त आनंदात खेळायचा. ओके साई, यस, बाय कर.
हां, बाय.
छोटासा ब्लॉग आपण बनवला होता तुमच्यासाठी आणि सर्वांना एक विनंती असेल की साईच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अभि माते जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय. येस.
आणि पावसाळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
बेटा,
Okay, bye.
Bye.